श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज मी आपणास ज्ञानाचा योग्य वापर कोठे आणि कसा करावा याबद्दलची माहिती एका लोककथेतून सांगणार आहे. तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. आपण सर्वजण आपल्या अनुभवातून, शिक्षणातून आणि शिक्षकांकडून नवीन ज्ञान मिळवत राहतो, पण फक्त काहीतरी जाणून घेणे पुरेसे नाही. जोपर्यंत आपण ज्ञानाचा वापर करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही फायदा होणार नाही. काही लोक ज्ञानाचा संग्रह अमूल्य वस्तू म्हणून करतात, परंतु ते योग्य ठिकाणी वापरत नाहीत आणि यश मिळवू शकत नाहीत. हे एका लोककथेतून समजते. तर एका लोककथेनुसार प्राचीन काळी एका संतांच्या दोन शिष्यांचे शिक्षण पूर्ण झाले होते. गुरूंनी दोन्ही शिष्यांना काही ज्वारी दिली आणि म्हणाले, ते सुरक्षित ठेवा, मी एक वर्षानंतर परत येईन, काळजी घ्या, ज्वारी खराब होऊ देऊ नका. दोन्ही शिष्यांना ज्वारी दिल्यानंतर गुरु पुढे गेले. आता दोन्ही शिष्यांनी गुरूंनी दिलेले ज्ञान आणि आज्ञा दोन वेगवेगळ्या प्रकारे स्वीकारल्या. पहिल्या शिष्याच्या पूजेत विश्वास होता. त्याने ज्वारी एका तिजोरीत ठेवली. तो दररोज त्याची पूजा करू लागला, जणू तो गुरूंचा प्रसाद आहे. दुसरा शिष्य पहिल्या शिष्यापेक्षा थोडा हुशारच होता. त्याने शेतात ज्वारी पेरली. त्याला पाणी घालत असे, कष्ट करत असे आणि जेव्हा पीक आले तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा कितीतरी पटीने जास्त ज्वारी मिळाली. एका वर्षानंतर गुरु दोन्ही शिष्यांकडे परत आले. गुरूंना पाहताच पहिला शिष्य ज्या पेटीत ज्वारी ठेवली होती ती पेटी घेऊन आला. गुरूंनी पेटी उघडली तेव्हा त्यात साठवलेली ज्वारी कुजली होती आणि त्यात कीटकांचा प्रादुर्भाव झाला होता. दुसऱ्या शिष्याने ज्वारीची पोती भरून आणली. हे पाहून गुरु हसले. ते म्हणाले की ज्याने पेरणी केली त्याने कापणी केली, ज्याने फक्त हाताळणी केली तो हरला.
ज्ञान देखील असेच आहे. जोपर्यंत तुम्ही ते वापरात आणत नाही तोपर्यंत ते कुजण्यास सुरुवात होते. ज्ञान वापरात आणा तरच ते जिवंत राहते आणि मग ते तुम्हाला जिवंत आणि यशस्वी देखील ठेवते. तर या कथेतून आपणास असे तात्पर्य मिळते की ज्ञान हे भांड्यात ठेवलेला प्रसाद नाही जो सजावट म्हणून ठेवता येईल. ज्ञान हे एका बीजासारखे आहे. जर आपण जमिनीत बीज रोवले नाही तर ते कधीही अंकुरणार नाही. पूजा चांगली आहे, परंतु त्यासाठी बुद्धीचा वापर करणे देखील आवश्यक आहे. खरा शिष्य तो नसतो जो फक्त गुरूंचे शब्द लक्षात ठेवतो. खरा शिष्य तो असतो जो गुरूंचे शब्द समजून घेतो आणि ते आपल्या जीवनात आचरणात आणतो. नेहमी लक्षात ठेवा, फक्त ज्ञान हे एक ओझे आहे. वापरलेले ज्ञान शक्ती बनते, सामायिक केलेले ज्ञान प्रकाश बनते. तुमच्याकडे असलेले ज्ञान फक्त तुमच्यासाठी नाही, ते जगाला द्या, ते तुमच्या कृतीत स्वीकारा. कारण जर ज्वारी पेटीत राहिली तर ती कुजेल आणि जर ती शेतात गेली तर ती वाढेल. जर ज्ञान स्वतःपुरते राहिले तर ते नष्ट होईल. जर ज्ञान इतरांसोबत सामायिक केले तर ते वाढतच राहील आणि वाढतच राहील. हे स्वामी भक्तांनो, याबद्दल खूप छान कथा मी आपणास सांगितलेली आहे, तरी ती तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. आजची केलेली कथेची सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, नेहमी श्री स्वामी समर्थ तुमच्या मुखात जरूर राहू देत, त्यामुळे तुमचे कल्याणच होईल आणि नेहमी भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे अशी मी स्वामींना विनंती करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.